VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
तब्बल 449 किलो गांजा पोलिसांच्या ताब्यात. राहाता पोलिसांची मोठी कारवाई. अहमदनगर जिल्ह्यात तब्बल 449 किलो गांजा पकडण्यात आला असून त्याची बाजारभावाने किंमत 44 लाख रुपये असून यात पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. संशयास्पद आणि नंबर नसलेल्या टेम्पोत हा गांजा राहाता पोलिसांना मिळून आला असून जिल्ह्यातील ही गांजाची सर्वात मोठी कारवाई असल्याचे शिरीष वनमे यांनी सांगितले. VIS 24 ताससाठी अहमदनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आज सकाळी राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत 5:45 वाजताच्या सुमारास आपली गुड मॉर्निंग पथकाची गाडी जेव्हा गस्त घालत होती, त्यामध्ये सहाय्यक फौजदार काकड आणि पोलीस नाईक गडाख हे दोघे आपले कर्मचारी होते. तर त्यांना एक विना नंबरचा टेम्पो शाही मस्जिद चौक इथे फिरताना आढळून आला. त्यांनी नंबर प्लेट नसल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्या त्या गाडीत जे दोघे होते त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. या दोघांची नावे आहेत राहुल आरणे आणि सचिन पवार. तर याच्यानंतर आपण तो टेम्पो आणून पोलीस स्टेशनला आणून पाहिला असता त्याच्यामध्ये आपल्याला गांजा सदृश पदार्थ मिळून आला. तर त्याच्यानंतर आपण तो गाडी जप्त केलेला आहे. या एकूण गांजा आपल्याला 44 किलो 449 किलो 790 ग्रॅम गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत 44,97,000 असून दोन मोबाईल आपण जप्त केलेला आहेत. त्याच्यातून आपल्याला त्यांचे काही संदेश भेटलेले आहेत. त्याच्यावरून आपण पुढील आरोपींचा शोध घेत आहोत. तसेच टेम्पोची किंमत लावून पूर्ण आपण जप्त मुद्देमालाची किंमत 50,27,000 झालेली आहे. या कारवाईत राहता पोलीस ठाण्याचे इन्चार्ज PI Kakad हे यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच तपास PSI Chaudhari हे करत आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.